तात्पर्य हेच आहे, संघटनेची, श्रमजीवी संघटनेची, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची या वीटबिगारी कायद्याअंतर्गत पूर्वी का त्यांनी केलेलं काम आणि आत्ता असणारी त्यांची अपेक्षा, त्यामध्ये संघटनेची असणारी भूमिका आणि आपले वीटभट्टी धारकांची, जे वीटभट्टी मालक आहेत त्यांची त्या संदर्भात असणारी भूमिका, हे दोन विषय जे आहेत ते एकमेकाला समजावेत, आपले विषय प्रशासनाला या ठिकाणी समजावेत म्हणून खरं तर ही आजची बैठक आपण ठेवलेली होती. यामध्ये सांगायचे एक दोन तीनच मुद्दे आहेत. हा बंद बिगार पद्धती उच्चाटन अधिनियम एकोणीसशे शहात्तरचा आहे. या कायद्याअंतर्गत आपण गेले वर्ष दीड वर्षामध्ये भिवंडी तालुक्यामध्ये जवळपास तीन ते चार गुन्हे दाखल केलेले आहेत. शंभर ते सव्वाशे वीट बिगार जे आहेत त्यांना मुक्तीचे आपण प्रमाणपत्र दिलेले आहे. खरं तर हा कायदा काय आहे, कायदेशीर बाजू काय आहे त्यातल्या, ह्या आपल्याला सर्व वीटभट्टी मालकांना समजाव्यात म्हणून ही बैठक होती. हा जो कायदा आहे शहात्तरचा, त्यामधला सेक्शन दोन आहे. दोन खूप म्हणलं तर एक सिंगल एक दहा ते पंधरा लाईन्स आहेत, ओळी आहेत, त्या आपण सर्व वीटभट्टी मालकांनी पुन्हा एकदा बघाव्यात, वाचाव्यात आणि या कायद्याचं जे आहे ते पालन होईल ही दक्षता आपण घेतली पाहिजे. त्या वीटभट्टीवरती काम करणारा जो कामगार आहे तो पण माणूस आहे. एक भूमिका काय, तो माणूस आहे, त्या माणसाला माणसासारखी वागणूक आपल्याकडून सर्वांकडून मिळाली पाहिजे, जेणेकरून ह्या कायद्याचं कुठंही कुठल्याही पद्धतीचं उल्लंघन होणार नाही. प्रशासनाची भूमिका आमची अशी असणार आहे की वीटभट्टी मालकावर अननेसेसरी कारवाई करा, गुन्हे दाखल करा, ही मुळीच आमची भूमिका नाही. आमची भूमिका हीच आहे, हा कायदा आहे, या कायद्याचं उल्लंघन होता कामा नये. जर तसं काय उल्लंघन आढळलं, आम्हाला स्वतःहून आढळलं किंवा काही संघटनेनं किंवा काही ज्यांचं शोषण होतं अशा व्यक्तीनं जरी आमच्या निदर्शनास आणून दिलं तर आम्ही मात्र या कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणी करणार आहे, त्यामध्ये काही दुमत असता कामा. सेकंड राहिला विषय, यामध्ये कामगार विभागाचे अधिकारी आहेत. किमान वेतन, किमान वेतन किती मिळालं पाहिजे त्या कामगाराला, हे सर्व माहिती जी आहे ते आपल्याला कामगार अधिकारी जे आहेत, आयुक्त साहेब आहेत, आयुक्त साहेबांनी आपल्याला दिली. हे जाहीर आवाहन जे आहे हे सुद्धा सर्व वृत्तपत्रामध्ये, सर्व व्हॉट्सअप ग्रुपला आपण आम्ही शेअर केलेलं आहे, आपल्यापर्यंत ते पोचलं असेल. किमान वेतन जे दर निश्चित केलेले आहे याच्यापेक्षा कमी कुणालाही वेतन देता येणार नाही. त्याच्यापेक्षा जास्त दिलं, मगाशी काहींनी सांगितलं, स्वागतच आहे, परंतु ह्याच्यापेक्षा कमी वेतन कोणत्याही कामगाराला देता कामा नये, अन्यथा कामगार विभागामार्फत त्या ठिकाणी कारवाई केली जाणार आहे. दुसरा जो विषय होता, भाऊंनी सांगितलं की हिशेब जे आहे, जो हिशेब जो आहे किमान वेतनाप्रमाणे आपण त्यांना मोबदला किंवा वेतन दिलं का नाही ह्याची शेवटी खात्री करावी. म्हणजे ज्यावेळी हा सगळा पाच सहा महिन्याचा जो बिझनेस आहे, व्यवसाय आहे, हा व्यवसाय संपल्यानंतर शेवटी एक ताळमेळ घ्यावा. खरं तर माझं असं म्हणणं आहे की त्यामध्ये काम सहाय्यक कामगार आयुक्त साहेब आहेत की आपणच साहेब हा जो कायदा आहे याची इफेक्टिव्हली अंमलबजावणी होण्यासाठी एक तपासणीची सविस्तर मोहीम, डिटेल डिटेल तपासणी करण्यासाठी एक पथक आपण गट गठीत करावं, जेणेकरून सर्व वीटभट्टीधारक जे मालक आहेत, वीटभट्टी आहे, या वीटभट्टींची शंभर टक्के तपासणी होऊन जाईल आणि किमान वेतनाची हमी जी आपण दिलेलं आहे, शासनाने दिलेलं आहे, त्याची अंमलबजावणी पण होऊन जाईल. जेणेकरून काय त्या कामगाराला जर व्यवस्थित किमान वेतनानुसार जर वेतन मिळालं कायद्यानुसार तर तो तक्रार करायला येणारच नाही. म्हणजे आपण प्रशासनानं मला वाटतं त्यामध्ये ॲक्टिव्हली प्रोॲक्टिव्हली लीड घ्यावं. तशी एक आपल्याकडून मला वाटतं तपासणीसाठी विशेष मोहीम राबवावी. आणि शेवटी जो हिशेबाचा भावानी सांगितला की जर आपण रेग्युलर त्याला किमान वेतन मिळालं तर हा विषयच येणार नाही. दुसरा भाऊ आपण सांगितलं मारहाण वगैरे केलं, जर मला असं मगाशी मी बोललो की एक माणूसच आहे तो, ह्या कायद्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे त्याचं स्वातंत्र्य जे आहे ते कामगाराचं स्वातंत्र्य हिरावून नाही घेता येणार. म्हणजे त्याची इच्छा नाही ना आपल्या ठिकाणी काम करायचं नाही, त्याला आपण जबरदस्ती नाही करू शकत की इथंच काम केलं पाहिजे. तर ती एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याला एक माणूस ह्युमन म्हणून ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. येत नाही जाईल दुसरीकडे, जाऊ दे, दुसरा कामगार बघणार, पण कंपल्शन करून जबरदस्ती करून तो आपल्या इथं का आणणं त्याला आणि नंतर तोच कामगार आपल्याविरुद्ध कंप्लेंट द्यायला जाणं ही काही बाब योग्य नसणार आहे. त्या अनुषंगाने पण आपण दक्षता घेतली पाहिजे. आता मगाशी जो विषय निघाला की कामगार विभागाच्या मार्फत खूप चांगल्या कामगारांसाठी योजना आहे, खूप चांगल्या योजना आहे. फक्त एक रुपये मला वाटतं नोंदणी फी आहे. एक रुपयामध्ये जवळपास किती एकोणतीस ना एकोणतीस प्रकारचे बेनिफिट शासनामार्फत दिले जातात, शासनामार्फत दिले जातात. तर त्यासाठी नोंदणी करणं कामगार विभागामार्फत पण शिबिराचं आयोजन जे आहे ते साहेब आपण एक सविस्तर प्रोग्राम काढू आणि मंडळनिहाय शिबिरं आपण आयोजित करू, जेणेकरून त्या कामगाराला ह्याचा लाभ मिळेल. एक रुपयामध्ये लाभ आहे. म्हणजे जसं खूप आपले काही वीटभट्टीधारकांनी सांगितलं, आपण पण सांगितलं की आम्ही कामगारांसाठी एवढे ॲक्टिव्हिटी करतो, ठीक आहे, स्वतःहून आपण करतच आहात, पण शासनाच्या योजना आहेत त्या तर पोचवू ना आपण, आपण केलं तर चांगलंच आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही शिबिराचं आयोजन करणार आहे. आता या योजनेसाठी लागणारे जे आधार कार्ड आहे, माझे दोन मशीन्स आधारचे तहसील कार्यालयाच्या कंपाऊंडमध्ये परमनंट आहे, तर तिथं त्याची नोंदणी तुम्हाला करता येईल. पहिल्या टप्प्यात ज्या व्यक्तींकडे आधार कार्ड आहे मला वाटतं पन्नास साठ बऱ्याच लोकांकडे आहे. आता खूप कमी लोकांकडे राहिलेलं की आधार नाही आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांचा तर लाभासाठी नोंदणी करू आपण, हे तर प्रायम पहिल्या फेजमध्ये करता येईल. आणि दुसऱ्या फेजमध्ये मग आधार नाही त्यांचे आधार काढू. शिधापत्रिकेच्या बाबत मी सांगितलं, शिधापत्रिकेच्या बाबत आम्ही पण शिबिर त्या ठिकाणी जसं रॉयल्टीच्या बाबतीमध्ये शिबिर आयोजित केलं तसंच आपण शिधापत्रिका देण्याबाबतचं शिबिरसुद्धा सहा मंडळामध्ये आपल्या आयोजित आपण केलं. येत्या पंधरा दिवसामध्ये मी त्याच्या तारखा डिक्लेअर करतो आणि रॉयल्टी प्लस शिधापत्रिका याचं एक शिबिर लावायचं आम्ही हे करेल.
सर एक मिनिट बोलू का या विषयी?
दुसरा विषय जो होता, हां
एकच विषय जो शिधापत्रिकेचा तुम्ही सांगितला, आता काही वाड्यावरनं जव्हारवरनं लोक इथे स्थलांतर होतात, मग त्यांना आमच्या गावामध्ये रेशनिंगवर त्यांना हे मिळेल का, धान्य मिळेल का?
हा त्याबाबत बघू ना आपण, मिळू शकेल आपण त्याबाबत
हा, ते जर मिळालं तर त्यांना एक आधार होऊन जाईल.
आता हे काय आहे, शिधापत्रिका जो विषय आहे तो ऑनलाईन झालेला आहे. पूर्ण भारतामध्ये आर सी एम एस प्रणाली आहे, रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टम. पूर्ण भारतामध्ये डुप्लिकेट कार्ड नाही होऊ शकत. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं उत्तर प्रदेशमध्ये कार्ड असेल आणि ते आधार लिंक असेल, मी इथं दुसरं कार्ड काढायला गेलो तर ते निघत नाही कार्ड, तिकडचं कॅन्सल करावं लागतं, मग इकडं काढावं लागतं. त्यामुळे हे आता पॉसिबल आहे. मी थोडं डी एस ओ ऑफिसशी बोलून घेतो, कलेक्टर ऑफिसशी बोलतो. जर असे काही वाडा तालुक्यामधले काही कुटुंब इकडे असतील आणि त्यांच्या तिथं शिधापत्रिका असेल, समजा शंभर शिधापत्रिका धारक इकडं आले तर शंभरचं तिथलं धान्य कमी करायचं इकडे देता येतं का? मी थोडंसं हां मग मी थोडंसं त्याबाबत माहिती घेऊन आपल्याला तसं पण करायचा प्रयत्न आपण नक्की करू.
आता सर काय झालंय, कायदा आहे तो प्रॉब्लेम असा होतो, तिकडचा रेशन तिकडं मी म्हातारे दोन तीन ठेवल्या, इकडं आम्ही तीन चार जण आलोय. आता तिथे पण त्यांना पाहिजे आणि मला इथं पण पाहिजे, हा प्रॉब्लेम होतो.
नाही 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 नाही
अपवाद बघू
त्यामुळं
तसं नाही.
ना आपण, अपवादात येऊ नका, मेजर तर काढून टाकू.
रेशनिंग कार्ड जिथं असेल तिथे मिळेल ना. जर रेशनिंग कार्ड इथं असेल तर यांना मिळेल, जर रेशनिंग कार्ड तिकडे असेल त्यांना मिळेल.
फक्त याच्यामध्ये सर एक उज्ज्वल उके साहेब असताना तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की आपण भोंगाशाला आपल्या चालू होत्या आणि उज्ज्वल उके साहेब कलेक्टर होते, त्यावेळी त्यांनी तीन महिने धान्य सुरू केलं होतं. तर असं काही विशेष विशेष मोहीम
ठीक आहे, आपण यावर
स्पेशल.
किंवा काय असं काहीतरी करता येईल का?
हो. अजून एक विषय जो दारूच्या अनुषंगाने निघाला त्यामध्ये पण साहेब एक येत्या आठवड्यामध्ये एक मोहीमच स्वरूपात आपण ना विशेष मोहीम राबवून त्यावरती एक कारवाई केलं तर बरं राहील. तसं एक नियोजन आपल्याकडून करावं. ह्या शिबिराच्या बाबतीमध्ये माझं एक अशी संकल्पना होती, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, कामगार विभाग आणि आपलं महसूल शिधापत्रिका हे जॉईंटली ह्या पाच बाबीकरता मंडळनिहाय आपण शिबिर करू. पाचही डिपार्टमेंटचे ऑफिसर तिथं येतील ह्या कामगारांसाठी, बरोबर आहे, मंडळ वाईज येतील आणि ह्या पाचही विषयाच्या अनुषंगाने त्याच ठिकाणी कारवाई करू आपण, बरोबर. असं एक प्लॅनिंग आपण वाटलं तर आपण चर्चा करून माझ्या स्तरावर मी ते प्लॅनिंग करून घेतो.
चालेल, मस्त होईल.
तर हे महत्त्वाचे विषय जे आहेत आपले डिस्कस झालेले आहेत. मला असं वाटतं की या विषयाच्या अनुषंगानं आपण ठीक आहे, आता प्रत्येक वेळी एवढी लोकं येणार, अननेसेसरी सगळ्यांचा वेळ वाया जाणार आणि अननेसेसरी काय होतं की चर्चा भरकटत राहतात. त्याच्याऐवजी माझी अशी डोक्यात कल्पना होती की काय कुंदन पाटील साहेब आपले काय एक आठ दहा प्रतिनिधी जे व्यवस्थित विषय मांडू शकतात, भाऊ आपले पण बाळाराम भाऊ आपले पण काय एक आठ दहा प्रतिनिधी, म्हणजे आपले एक दहा लोक, आपले एक दहा लोक, हे पाच सहा डिपार्टमेंटचे ऑफिसर्स, अशी एक कमिटी करू आणि या कमिटीची आपल्याला रेग रेग्युलरली बैठक ठेवता येईल.
चालेल, हो चालेल.
त्या निमित्तानं आपला सर्वांचा डायलॉग राहील. जे काय अननेसेसरी गैरसमज होतात, काय होतं की एका वीटभट्टी मालकावर कारवाई होती आणि तीनशे लोकांना वाटतं की मी त्या आरोपीच्या भूमिकेत तीनशे लोकांचा, म्हणजे गुन्ह्याची भावना तीनशे लोक दोनशे नव्याण्णव लोकांची होती, एकावर कारवाई केली जाते पण बाकी दोनशे नव्याण्णव लोकांना वाटतं आम्ही आरोपी आहे का, बरोबर आहे ना. तर हा जो गॅप राहतो किंवा मिसअंडरस्टँडिंग गैरसमज होतात ना, हे होऊ नये म्हणून एक रेग्युलर मीटिंग आपली आमच्या लेवलला, माझ्या लेवलला ह्या पाच डिपार्टमेंट प्लस आपल्या दोन्ही संघटना याची एक मंथली बैठक आयोजित करता येते का? दर सोमवारी आपण येतच असतो, तशी मंथली एका तारखेला बैठक आयोजित करता येते का आपण त्या दृष्टीने पण प्लॅनिंग करू. माझ्या स्तरावर मी बैठकीत बैठक आयोजित करेल. हे एक थोडक्यात महत्त्वाचे विषय होते. आता मला असं वाटतं की दोन तीन तास झालेले आहेत, बैठकीत थांबवावी. आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इथं चर्चा झाली. मला असं वाटत होतं थोडी थोडी बैठक वादळी होते काय, म्हणून भावना पण म्हणलो होतो शांततेत बैठक होणार असेल तर मी बैठक आयोजित करतो. Thank you, सर्वांचे आभार. हा.